राहिल्यासारखं मोजता मोजता पांढरे डोळे झाले पाहिजे मोजणाऱ्याचं, इतकं मतदान एका बाजूला हाणायचं, सगळे शंभर टक्के करायचं. आपल्या मागण्या मान्य करावं हीच आपली मागणी. मराठ्यांनी कुठेही जातीवाद केला नाही, कधी करणारही नाही, तरी मराठ्यांना त्रास दिला गेला. जातीवादी हे मला एक सांगा माय बापा, माझी काय चूक आहे? मी कुठे जातीवाद केला? यांची जात यांनी एकत्र आणली, त्यावेळेस ते जातीवादी नाहीत. माझा मराठा एकत्र आला की जातीवाद, ही कोणता न्याय? तुमची जात एकट्ठा मतदान करते, त्यावेळेस तुम्ही जातीवादी नाही. माझ्या मराठ्याने एकट्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी. तुम्ही तुमच्याच माणसाच्या हातानं पडला तेव्हा जातीवाद नाही वाटला तुम्हाला. आता कुठं मराठे एका बाजूला झाले तर मराठा जातीवादी. तुम्ही लोकांना धमक्या टाकताय, तो जातीवाद नाहीये का? ज्या अंतरवालीत आंदोलन उभा आहे त्याच्या समोरच छगन भुजबळ आंदोलन बसायला लावलं, तो नाही का जातीवाद? समोरासमोर बसल्यावर वाद होणारच, तरीही मराठ्यांनी वाद होऊ दिला नाही. तुम्हाला जातीवादाच्या जवळपास मी दहा ते अकरा विषय सांगितले, आता बारावा सांगतो. मराठ्यांच्या शासकीय नोंदी निघाल्यात, भारत देशात कोणाच्याच निघाल्या नाही. ह्या सगळ्या पक्षातल्या ओबीसीच्या नेत्यानं एकत्र येऊन सांगितलंय मराठ्यांच्या नोंदी रद्द करा. याला जातीवाद नाही म्हणत का? मराठ्यांनो, जी बाजी लावायची वेळ येईल ती लावायची, पण ओबीसीतून मिळालेलं आपलं नोंदी एकही नोंद रद्द होऊ द्यायची नाही. मग वेळ प्रसंगी जी लढायची वेळ येईल ते लढायचं. यांच्या आरक्षणासाठी कोणत्या टोकाला जायला तयार आहे? आपल्या जातीच्या लेकरासाठी, आपले लेकर मोठे होण्यासाठी आपण का संघर्ष करायचा नाही? हे जर यांच्या जातीसाठी कट्टर असतील तर मीही माझ्या जातीसाठी कट्टर आहे. मला स्वाभिमान आहे, मी मराठ्यांचा आहे आणि माझ्या जातीसाठी मी कट्टर आहे. तुम्ही केसेस घ्यायला भेट नाहीत तर आम्ही पण खोट्या केसेस तुम्ही आमच्यावरती करताय, आम्ही काय घ्यायला पाहिजे?
गरज नसताना सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र आले. याच्यात एकाचीही शासकीय नोंद नाही, फक्त मराठ्यांची. आणि थोडे नाही, जवळपास चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी ओबीसीतल्या आहेत. हे लहान आकडा नाहीये. मी सरकारला विचारलं होतं, खरं सांगा मराठ्यांच्या नोंदी किती सापडल्या? गप्पा नको, मी गप्पा हाणायचो मराठ्याला आणि तुम्ही हाणायचात मला. आणि मला काय माहीत जात लय दिवसांनी एक झाले, मला काय जातीला खोटं बोलायचं नाही, जे खरं आहे ते मी जातीला सांगणार. मग तोटा असेल नाही तर नफा असेल. त्यांनी प्रोसिडिंग बुक आपल्याला दिलेलं आहे बैठकीचं. त्या याच्यातल्या बऱ्याच लोकांना माझी भाषा कळते. बैठकीचं शासकीय प्रोसिडिंग बुक त्यांनी दिलेलं आहे की मी मागणी केली ती चोपन्न लाख आहेत का खरं सांगा, तर सरकारने प्रोसिडिंग बुकवर लिहून दिले चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या. मग तर तीनच धरा त्याला. आता कोणी पण सांगता एका नोंदीवर चाळीस चाळीस पन्नास पन्नास प्रमाणपत्र निघाले, मग तीनच धरा तरी दीड कोटी आजच मराठी आरक्षणात गेलेले, गेलेले सुद्धा जाणार येत नाही, गेले सुद्धा. आता सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर सगळेच जाणार, कोणीच राहत नाही. त्यातून राहिला तर चौथा शब्द कालपासून आपण सुरू केलाय पुन्हा, ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, कारण दोघांचा पण व्यवसाय सारखाच. म्हणून ही शब्द ऐकल्यावर त्या बैठकीला उदय सामंत साहेब होते, लय मोठे मंत्री होते, त्याच्यात धनंजय मुंडे बी होता. धनंजय मुंडे साहेब म्हणले मागेल त्या मराठ्याला म्हणलं होतं सरसकट झालं, म्हणलं मग सरसकटच घेत असतो आम्ही. म्हणे मान्य हो, जाऊ द्या आता, कारण सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या सचिवांनी, सगळ्या तिथं आलेल्या चारही जजनं ते मान्य केलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्या मागणीप्रमाणे घ्यायचंय. यांनी जातीवाद सुरू केला, छगन भुजबळनं अंतरवालीच्या समोर आंदोलन बसवलं, त्याला जातीवाद म्हणते, त्याला तिथं दंगल घडायची होती. पण आपण मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, तिथं दंगल होऊ दिली नाही, कारण आपल्या पण गाड्या तिथूनच जाणार, त्यांच्या पण तिथूनच येणार. दंगल होणार का नाही होणार, तरीही आपण होऊ दिली नाही. त्याला तिथं जुळलं नाही, त्याने दुसरा डाव टाकला. कारण तुम्ही जालना जिल्ह्याचे आणि तुम्हाला माहित नसल्या तर सांगणं माझं कर्तव्य म्हणून सांगतोय, कारण या जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे. त्याने माझं जुनं गाव हुडकून काढलं, या छगन भुजबळ नाही गचपाणी, तो खरा गोंधळीच पाहिजे होता, त्याच्या गळ्यात ते आसुडन ते पाहिजे होता असा, आणि मग आसुड माझ्या हातात द्यायला पाहिजे असा चापटान घोडा असताना.
देवेंद्र फडणवीस साहेब इतकं भरपाटलेल्या विचाराचं संघ ठेवतेच का मग? इतकं ऑफिस येते छगन भुजबळ, जिथं जाईल त्या सरकारचा त्या पक्षाचा दिदारच करते. त्या शिवसेनेचा कार्यक्रम केला तिने, नंतर ते राष्ट्रवादीचा केला आणि आता भाजपचा सोपडा साप जवळपास त्यांनी करीत आणला. आता का थोडे पाडले नाही, त्याच्याच मुळे पडले. आणि जर सरकारनं फडणवीस साहेबांनी त्याचंच ऐकलं आणि मराठ्यावर जर अन्याय केला तर राज्यात भाजप.
कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी, मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. ओबीसीतून आरक्षण हवे दिली गर्जना मोठी, दिली गर्जना मोठी. एकच शिक्षण मराठा आरक्षण गरजू मराठ्यांसाठी, गरजू मराठ्यांसाठी. अन्न त्यागाचा मार्ग निवडला, उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी. अहो उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी.
यश
चला धन्यवाद,
हे चला आता टाकायचं नाही. बोले चौक आमचा आहे आणि हवा पण आमचीच आहे.
धन्यवाद. डीजे त्यांनी.
चला हात वरती कमान. चला शिवरायांचे भक्त हात वरती. ये हे चला गजीबोसाठी हात वर, हात वरती.